मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी भाषेतील म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. यामध्ये आपण सर्व प्रकारच्या म्हणी पाहणार आहोत. या म्हणींचा उपयोग शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय तसेच सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी होईल. चला तर मग, पहिली म्हण आहे अति तेथे माती. या म्हणीचा अर्थ असा आहे, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईटच असतो. पुढची म्हण आहे एका माळेचे मणी. एका माळेचे मणी या म्हणीचा अर्थ आहे सगळीच माणसे सारख्या स्वभावाची असतात. पुढची म्हण आहे अडला हरी गाढवाचे पाय धरी. या म्हणीचा अर्थ आहे एखादा सज्जन किंवा बुद्धिमान माणसाला मूर्ख माणूस किंवा दुर्जन माणसाची सुद्धा विनवणी करावी लागते. पुढची म्हण आहे एक ना धड भाराभर चिंध्या. म्हणजेच एकाच वेळी अनेक कामे करायला घेतल्याने सर्व कामे अर्धवट होण्याची स्थिती निर्माण होणे. पुढची म्हण आहे आधी पोटोबा मग विठोबा. प्रथम पोटाची सोय पाहावी, नंतर देवधर्म पाहावा किंवा करावा. पुढची म्हण आहे उथळ पाण्याला खळखळाट फार. या म्हणीचा अर्थ असा आहे अंगी थोडासा गुण असणारा माणूस सुद्धा जास्तच बढाई मारत असतो. पुढची म्हण आहे आपलेच दात आपलेच ओठ. या म्हणीचा अर्थ असा आहे आपल्याच माणसाने चूक केल्यामुळे अडचणीची स्थिती निर्माण होणे. पुढची म्हण पाहूया, इकडे आड तिकडे विहीर. या म्हणीचा अर्थ असा आहे दोन्ही बाजूंनी सारखीच म्हणजेच अडचणीची स्थिती निर्माण होणे. पुढची म्हण पाहूया, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. या म्हणीचा अर्थ असा आहे जो माणूस फार शहाणपणा करायला जातो त्याचे काम मुळीच होत नाही.
पुढची म्हण आहे आंधळ्या बहिऱ्याशी गाठ. म्हणजेच एकमेकांना मदत करण्यास असमर्थ असणाऱ्या दोन माणसांची गाठ पडणे. पुढची म्हण आहे आयत्या बिळावर नागोबा. आयत्या बिळावर नागोबा म्हणजेच एखाद्याने स्वतःसाठी केलेल्या गोष्टीचा दुसऱ्याने आयता फायदा घेणे. पुढची म्हण आहे उचलली जीभ लावली टाळ्याला. म्हणजेच दुष्परिणामांचा विचार न करता बोलणे किंवा मनाला येईल ते बोलणे. पुढची म्हण आहे आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं. या म्हणीचा अर्थ असा आहे एकाने काम करावे पण दुसऱ्याने मात्र त्याचा फायदा घ्यावा. पुढची म्हण आहे असतील सीते तर जमतील भूते. या म्हणीचा अर्थ असा आहे एखाद्या माणसाकडून फायदा होणार असेल तरच त्याच्याभोवती माणसे गोळा होतात. पुढची म्हण आहे उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. या म्हणीचा अर्थ असा आहे अतिशय उतावळेपणाचे वर्तन करणे. पुढची म्हण आहे उठता लात बसता बुक्की. या म्हणीचा अर्थ असा आहे प्रत्येक कृत्यासाठी पुन्हा पुन्हा किंवा कायम शिक्षा करत राहणे. पुढची म्हण आहे एका हाताने टाळी वाजत नाही. म्हणजेच या म्हणीचा अर्थ असा आहे दोघांच्या भांडणात पूर्णपणे एकट्यालाच दोष देता येत नाही. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.